की देवळाचं देवस्थानाचे प्रमुख कोण असावेत, तिथं पुजारी कोणत्या जातीचा असला का नाही असला पाहिजे, महिलांना देवळात जायला प्रवेश आहे का नाहीये, मग विटाळ असताना जायचं का नाही, हे सगळं कोण ठरवणार? ही आमची घटना ठरवणार आहे. हा सुद्धा अधिकार कोणाला राहिलेला नाहीये. अस्पृश्यता तुमच्या मेहरबानीवर नाहीये, ती कायद्यानेच काढलेली आहे. लोक जाती जातीत लग्न करत असतील, पण आज कोणी आंतरजाती विवाह केला तो कोणाला रोखता येत नाही. त्यामुळे ही इतकी अभूतपूर्व क्रांती घडवणारी घटना, पण तिचं ज्या पद्धतीने या समाजामध्ये ती पचवली जातीये, समाज बदलतोय, तर मी म्हणलं कधीतरी या विषयावरती कोणीतरी विचार मंथन करायला पाहिजे की हा देश ह्या सगळ्या या अशा मोठ्या मोठ्या ज्यांनी बॉम्ब टाकले, ज्यांनी नॉलेज बॉम्ब्स, त्यांनी त्या समाजाची ती मानसिकता बदलत नेलेली आहे. म्हणून मी त्याचं वर्णन की जे खरं अमेरिकन क्रांतीबद्दल केलं, पण त्याच्यापेक्षा ते आपल्याला लागू आहे की other revolutions are like lightning, the Indian constitution or the change in India is like a lighthouse. म्हणजे बाकी उग्र अशा प्रकारची वीज आहे की ज्याच्यामध्ये अभूतपूर्व हिंसा आहे, पण ही अत्यंत अहिंसक पद्धतीने पण प्रभावीपणाने समाजाला बदलण्याचा मार्ग हा बुद्धिप्रामाण्याच्या आधारावरती आपल्याला दिला गेलेला आहे. एक गोष्ट खरी आहे, म्हणजे माझं मत मला त्याच्याबद्दल मांडलं पाहिजे, ते म्हणजे 100% मला मान्य आहे की हिंदू हित हीच पक्की गोष्ट आहे आणि हिंदू समाजाचे न्याय हक्कांचं रक्षण करणं, त्याच्याविरुद्ध अन्यायाविरुद्ध लढणं हे सेक्युलर काम आहे 100%. आणि जसं त्या हनुमानाचं होतं की त्याला सीतेने दिलेली ती माळ, तो त्यातला मणी काढायचा आणि असं टाकायचा, फेकून द्यायचा. तर सीता म्हणली, अरे काय करते, किती मोलाचे मोती आहेत ते. तो म्हणला याच्यात राम नाही आहे. तर हिंदू हिताला बाधक जी गोष्ट असेल ती मी टाकून देईल, जर अखंड भारत देखील बाधक असेल तर मी ते टाकून देईल. जे हिंदू हिताला साधक आहे तेवढंच राहायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून ते हिंदू हित म्हणजे काय, तर हा जो व्यापक कोट्यावधीचा समाज आहे त्या समाजाला प्रतिष्ठेने त्याच्या नैसर्गिक हक्काने जगता आलं पाहिजे. सावरकरच म्हणलेत की बहुसंख्य हिंदू समाजाला असा एकही अधिकार नको की जो अल्पसंख्यांना नाही आहे, पण त्याचबरोबर अल्पसंख्याकांना असा कोणता अधिकार असणार नाही की जो बहुसंख्यकांना नाही आहे.
ही स्थिती म्हणजे सेक्युलरिझम. ही निर्माण करण्यासाठी कसोशीने आपण प्रयत्न केला पाहिजे. हिंदू संघटन चळवळ चालवणाऱ्या माणसाच्या डोक्यामध्ये असा कोणताही प्रोग्राम, पॉलिसी असता कामा नये. कधी कधी चुकीचं गोष्ट घडतात की जी सगळ्या हिंदू हिंदूमध्ये देखील भेद निर्माण करेल. उदाहरणार्थ शाकाहार कोणाच्या आवडीचा विषय असेल, पण शाकाहार हा हिंदू संघटनेचा कार्यक्रम नाही होऊ शकत. ह्या हिंदू समाजामध्ये सगळ्या गोष्टी खातात, शाकाहारी लोक आहेत, माझ्याच घरात आहेत. मांसाहार करणाऱ्यांमध्ये देखील फरक आहे. मी महाराष्ट्रभर प्रवास केलाय पतित पावनचं पूर्ण वेळ कार्यकर्ता असताना. सगळं काही खातात, मुंग्या खातात, उंदीर खातात, अगदी गाय सुद्धा खातात. गोहत्या बंदीच्या संदर्भामध्ये आपली जी भूमिका आहे ती बुद्धिप्रामाण्याच्या आधाराने समजून घेतली पाहिजे की जी पु ल देशपांडेंसारख्या माणसाने, दुसरं कोणी मांडलं तर वेगळं आहे. सावरकरांच्या बाबतीमध्ये त्यांनी इथंच न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडमध्ये वाजपेयी आले होते, युट्यूबवर भाषण आपण ऐका, ते म्हणले गाय हा पशु आहे. हे म्हणणारे सावरकर प्रखर बुद्धिवादी आहेत, पण त्याच वेळेला केवळ हिंदू समाजाची मानहानी करण्यासाठी जर तू गाय कापणार असशील तर त्याचा हात धरणं देखील प्रखर बुद्धिवादच आहे. आणि त्यामुळं ही जी आपल्या देशामध्ये हिंदूंची ही एक राष्ट्रीय लढाई चालू आहे, त्या लढाईमध्ये ऐतिहासिक काळापासून हे घडत आलेलं आहे. ते नीट समजून घेतलं पाहिजे. तो शाकाहार मांसाहाराचा मुद्दा नाहीये, त्या मानसिकतेचा विरोध आहे. त्याची जाणीव आपण नीट ठेवली पाहिजे. आपण प्रत्येक गोष्टीकडं आपण त्या बुद्धिप्रामाण्यवादी चळवळीतून पाहायला पाहिजे. मला असं वाटतं की सावरकर बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं श्रेय घेऊन आजची जी हिंदू संघटनवादी चळवळ आहे हिने एक लक्षात घेतलं पाहिजे. मी एक संघाचा स्वयंसेवक पण आहे. आम्ही मानलं पाहिजे की आपण संघटन ह्या पद्धतीने तर काम करत राहूच, पण हे जे इंटेलेक्च्युअल बॉम्ब टाकण्याचं काम आहे ना, हे काम सुद्धा आपल्यालाच करावं लागेल. मंदिर प्रवेशासाठी झगडा आम्हाला पण करावा लागेल. मला कोणीतरी विचारलं, तुम्ही तर नास्तिक आहात, मग ते शनीच्या देवळाला बायका गेल्या पाहिजे. मी म्हटलं असं आहे, पुरुषांना वेडेपणा करायचा हक्क असेल तर महिलांना पण मिळाला पाहिजे. माझं त्याबद्दल म्हणणं नाही, पण कोणत्याही बाबतीमध्ये आपण डोळे उघडे केले पाहिजेत. आणि सगळ्या हिंदू समाजाचं संघटन करायचं म्हटल्यानंतर असा कोणताही बिंदू असता कामा नये की जो हिंदू हिंदूमध्ये भेद निर्माण करेल. तर सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आपली असली पाहिजे आहे. त्यामुळं सगळ्या कोणताही कार्यक्रम हिंदू संघटन म्हणून जर हाती घ्यायचा असेल तर त्याबद्दलची आपण काही पथ्य पाळली पाहिजे. हे जे वैचारिक चळवळ आहे केवळ त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. एका भावनेने आपण सगळ्या समाजाचं शेवटी ते ममत्व असल्याशिवाय ते होत नाही केवळ बौद्धिक पातळीवरती, पण बुद्धीच्या निकषावरतीच आपल्याला त्या गोष्टी स्वीकाराव्या लागतील. आता एक जो मुद्दा माझ्या मनात येतो की मी असा माझ्या मनात शेवटचा मुद्दा मांडून थांबतो की सावरकरांच्या किंवा अगदी संघाच्या देखील मनातलं जे अखंड भारत आहे हे मुस्लिम धार्जिणेपणातून आलंय का हो? तर मला असं वाटतं की नाही, मुसलमानांचा अभ्यास न केल्यामुळे आलेला आहे. हे त्यांना समजलंच नाही. काही प्रमाणात सावरकरांनी केला, पण जितक्या कठोरपणाने हे समजून घ्यायला पाहिजे होतं. आपल्याला असं वाटतं की आपली हिंदूंची जीवन पद्धती आहे तशी मुसलमानांची नाहीये. अहो, मुसलमान नुसतं उपासना पंथ नाहीये. जेवढं हिंदू एक जीवन पद्धती नाहीये तेवढी मुसलमान एक जीवन पद्धती आहे. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे आहे. आणि हिंदूंच्या नजरेने इस्लामकडं मुसलमानकडं बघितलं तर मी तुम्हाला सांगतो, गांधींना का दोष द्यायचा? गांधी ज्या नजरेने बघत होते त्याच नजरेने संघही बघतोय आणि काही प्रमाणात सावरकरांनी पण पाहिलं. जर एक माणूस कोण असेल, खरंय ते की मुसलमानांची फक्त त्यांनी धमकी दिली की मी मुसलमान होतो, पण त्यांना ते माहिती होतं की त्यांनी कधीच केलं नाही. शेवटी मलाही दुःख होतं की सावरकरांनी ते शेवटचे जे लेख लिहिले त्यातले शब्द मलाही खटकतात. अहो, मी जर सावरकरांच्या जागी असतो तर मी म्हणलो असतो, माझी जी हिंदुत्वाची व्याख्या आहे त्या व्याख्येतच आहेत आंबेडकर. जे आज बौद्ध होत आहेत तर ते त्या व्याख्येतच होत आहेत. पण दुर्दैवाने मोठी माणसं देखील माणसंच असतात. काही प्रमाणात ती काळाच्या पुढं असतात, काही बाबतीत त्यांच्यात व्यंग राहतात. पण मग इथंच आपल्याला या दोघांनी बुद्धिप्रामाण्याचं हत्यार दिलंय. ते दोघंही सांगतायत, बाबासाहेबही सांगतायत, सावरकर सांगतायत की बाबांनो, आमचं दैवतीकरण करू नका, आमच्यावरही प्रखर हल्ले करा. कोणतीही व्यक्ती, कोणतीही संस्था, कोणताही ग्रंथ हा असा असू शकत नाही की तो अपौरुषेय आहे. त्याची चिकित्सा झाली पाहिजे. केवळ प्राचीन काळाचीच नाही, आधुनिक काळातल्या देखील आपल्या सगळ्या विचारवंतांची झाली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून ह्यांची जी व्यथा आहे ही अखंड भारताची, ती मला जी वाटते की ती त्याच्यातून आली. आणि स्वाभाविकपणाने हे सगळा देश माझा आहे आणि त्याच्यात मुसलमान फक्त एक वेगळा उपासना पंथ आहे.
तर तसं नाही आहे, हे नीट समजलं गेलेलं नाही आहे. आणि ते जर आपण नीट समजलं, त्याच्यासाठी इस्लामचा नीट अभ्यास केला तर जोपर्यंत हा इस्लाम आहे तोपर्यंत अखंड भारत नाही, हे सत्य आपण स्वीकारू. धन्यवाद.